रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
Satara जिल्ह्यातून एक हादरवणारी घटना समोर आली आहे. साताऱ्यातील शिरवळमध्ये एकावर गोळीबार झाल्याची घटना समोर आली आहे. दोन हल्लेखोर दुचाकीवर आले आणि हल्लेखोरांकडून भर रस्त्यावर गोळीबार करण्यात आला. हा गोळीबार भर दिवसा करण्यात आल्याने परिसरात भीतीचे वातावरण आहे. ही सर्व घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ज्याच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या त्याचे नाव रियाज उर्फ मण्या इक्बाल शेख असं आहे. तो या गोळीबारामध्ये जखमी झालाय. जुन्या वादातून रियाजवर गोळीबार झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या प्रकरणी शिरवळ पोलीस हल्लेखोरांचा शोध घेत आहेत. 2016मध्ये प्रतीक चव्हाण याची हत्या करण्यात आली होती. याचाच बदला घेण्यासाठी रियाजवर गोळीबार करण्यात आला असल्याची चर्चा आता शिरवळमध्ये सुरू झाली आहे. जुन्या वादातून रियाजवर गोळीबार झाल्याची चर्चा सुरू आहे. या गोळीबारामध्ये रियाज शेख हा किरकोळ जखमी झालाय. गोळीबार करणाऱ्या दोघांचा शोध शिरवळ पोलीस घेत आहेत. 2016मध्ये प्रतीक चव्हाण याची हत्या करण्यात आली होती. यातील संशयित आरोपी म्हणून रियाज शेखला अटक करण्यात आली होती. त्यानंतर 2018मध्ये त्याची जामिनावर सुटका करण्यात आली होती. वाई कोर्टामध्ये केस सुरू आहे. आता त्याच्यावर गोळीबार झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.